नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज तुळजापूर येथील नागरी सुविधा आज चव्हाट्यावर आलेली आहे. नगर परिषदेचा नाकर्तेपणा देखील या घटनेच्या निमित्तानं समोर आलेला आहे. आर्य चौक ते साळुंके गल्ली हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर असणारी दुरावस्था आणि पावसामुळं साठलेल्या पाण्यामुळं आज भाविक महिला कशी गटारीमध्ये पडली आणि नगर परिषदेचा पर्दाफाश झाला, हे या व्हिडिओवरून आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, खूप या रस्त्यावर रहदारी आहे, जुना रस्ता आहे आणि नवीन मार्ग होण्यासाठी प्रयत्न करून देखील हा रस्ता प्राधिकरणाच्या कामामध्ये झालेला नाही. या काही दिवसापूर्वी या रस्त्याच्या मागणीसाठी काँग्रेसचे नेते ऋषिकेश मगर आणि इतर सर्व शहरातील या रस्त्यावरील नागरिकांनी आर्य चौक येथे ठिय्या आंदोलन करून हा रस्ता तातडीने मोठा करावा आणि या रस्त्याची दुरावस्था दूर करावी अशी मागणी केली होती. आणि त्याच पार्श्वभूमीवर नवरात्र महोत्सवाच्या तोंडावर एका महिलेला आज गटारीमध्ये पडण्याची नामुष्की आलेली आहे आणि याच्यामुळं नगर परिषदेचे वाभाडे जनतेसमोर आलेले आहेत, भाविकासमोर आलेले आहेत. या भाविकांनी मागणी केली आहे की या संदर्भात तातडीने कारवाई व्हावी आणि या संदर्भात काँग्रेसचे युवक नेते amol kutwal यांनी देखील एक प्रतिक्रिया दिलेली आहे.
धीरजभैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजन केला होता. या मेळाव्यास तुळजापूर शहर तसेच आजूबाजूचे 5 जिल्हा परिषद मतदारसंघातले सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. संख्या एवढी होती की आम्ही 2 ते 3 हजार लोकांची अपेक्षा केली होती, पण त्याच्याहीपेक्षा जास्त लोकांनी भरभरून पाठिंबा आज या महाविकास आघाडीच्या निष्ठावंत मेळाव्यासाठी दिलेला आहे. माझं एवढंच सांगणं आहे की ह्या 5 वर्षामध्ये तुळजापूर शहर असेल, तुळजापूर तालुका असेल, एवढा बॅकफुटला गेलेला आहे की तुळजापूरचा विकास एकदम खुंटलेला आहे. तरी सर्व जनतेस माझं एक आव्हान आहे की महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल, आमचे धीरज भैया रेसमध्ये सगळ्यात पुढे आहेत, तरी आपण सर्वांनी त्याच्या मागे खंबीरपणे राहावे एवढी विनंती. धन्यवाद.
लोकांच्या भावना काय?
लोकांच्या भावना, आज एक तुळजापूर शहरामध्ये व्हिडिओ फिरत आहे. आज सकाळी 1 ऑक्टोबर दसऱ्या नवरात्राच्या आज तयारीला असताना किमान तुळजापूरला यात्रा नियोजनासाठी शिर्डी मंदिर संस्थाचे 2 कोट आणि मंत्रालयातून 5 कोट असे 7 कोटी रुपये येतात, तरी आज तुळजापूर शहरामध्ये लाईट नाही. तुळजापूरचा मध्यभाग असणारी साळुंके गल्ली इथं आज एवढी स्टँडर्ड महिला गटरीमध्ये पडली. आज IBN लोकमताची बातमी चालू आहे. यासाठी सर्व तुळजापूरच्या जनतेने शहाणं होण्याची गरज आहे. सध्या तुळजापूर कुठल्या दिशेला चालले किंवा तुळजापूर तालुका कुठल्या दिशेला चालला हे आपण पाहण्याची गरज आहे.